नमस्कार बहिणीनो, कसं आहे बघा, घर म्हणलं की अनेक भानगडी असते ते बघा. आमचं पण चालू तसंच आहे व, घडामोडी असते त्या, कधी चांगलं कधी वाईट. प्रसंग पण कसं आहे तर बघा, एकसारखं नसते तर, कधी वाईट पण येते तर कधी चांगलं पण येते. तर बसले रानात बघा एकांत, म्हणलं कुठं तर जाऊन बसावं जरा. काय बघा कसं असतंय, सांगण्या पलीकडचं होऊन गेलं. ताई पण काय झाले त्या मुंबईवरून आल्यापासून जरा गपगपच आहे त्या. अशा पहिल्या जशा फ्रीली होत्या, माझ्या संग बोलत होत्या, तसं काय बोलतच नाही ते बघा. इकडं ताई व तिला गप बसायला चालू आहे, काय तर मध्ये बोलती या. काय बघा गप बसलं ना माणसाला काहीच कळून येत नाही. माणसानं काय असेल ती डायरेक्ट बोलावं, आपण बोलायचं मग तेवढंच बोलायचं त्याने पण बघा. मग असा स्वभाव नको वाटतो मला पण. आणि कसं आहे माझा स्वभाव म्हणजे मी सारखं बोलतच असते बघा. मग त्यांनी रागवलं काय केलं तर मग कसं आहे, रागवल्यावरती मी काय करते, फुगून तर बसती नाहीतर काय तर होतं. पण कसं आहे त्या टायमिंगला त्या माझा लगेच म्हणजे मला म्हणायच्या ना, तू गप बसली आहे असं केलंय तसं. पण त्यांचा स्वभाव असा झाला की त्याच आता गप गप बसायला लागले त्या. मग मला काय सुचना बघा, काय तर म्हणलं जाऊन रानात तर जाऊन यावं म्हणून आलती बघा, मका ती कशी उगवली म्हणून बघायला. असं भारी वाटतं व बाहेर, काय टेन्शन नको काय नको, पण ती घरचंच टेन्शन डोक्यात घेऊन जाऊ जाऊन कसं असावं, बहिणीसारखं राहावं बघा. आज आषाढी एकादशी म्हणलं पंढरपूरला ती बघा आत्या होत्या त्यावेळेस आम्ही पायी वारी केलती. मी लग्नाच्या अगोदर काय पायी वारी केली नव्हती बरं का मित्रांनो. मग ती पायी वारी करते ती ती मग घरून चालत जायचं पंढरपूरपर्यंत बघा. मग मी, ताई, आमची भाची, परत आत्या गेलतो बघा. माझी एकच घडली आहे, ताईच्या दोन घडल्या त्या आणि आमच्या आत्याच्या तीन घडल्या होत्या. मग असं ताईचं एक वर्ष अजून जायचं म्हणत होत्या, पण ह्या वेळेस काय अडचणीमुळं आम्ही काय गेलो नाही. पण पहिलं वेगळंच होतं हो. आता जसं अशी म्हणजे बदलतच चाललंय, माणसाच्या स्वभावात पण बदल होत चाललाय. नको वाटतं हो तसं मला. अहो छोट्यातल्या छोट्या गोष्टी म्हणजे बोलायच्या, बोलून दाखवायच्या. मी पण बरं का खोटं सांगत नाही मित्रांनो, कसं आहे मी पण कुठलं काम करायला लागली किंवा एखादी साडी जरी घ्यायची म्हणलं तर त्यांना म्हणायची, ताई अशी अशी साडी आहे, असा कलर आहे, घेऊया का.
भारी वाटतं व. जावा जावाने एकमेकींना शेअर केलं, भांडण न केलं, एकमेकींना मैत्रिणीसारखं राहावं बघा. ही आपली जावच आहे अशा नात्यानं त्याच्या पलीकडचं पण नातं एक ठेवावं, जेणेकरून त्या नात्यात गोडावा यावं बघा. आणि कसं आहे माहिती आहे का, हे असं गप बसून हे असं राहिल्यावर ना कसं होतं, नात्यात दुरावा येतो. मग ती कसं असतं, त्याचा असर मग परत घरच्यांवर पडतो, लेकरांवर. मग तसं काय बघा, ताई पण सारखी जायची बघा, मम्मी मम्मी करत. मम्मी पण बोल, मम्मी पण म्हणजे ताई पण म्हणते मम्मी जरा बोलत नाही मम्मी माझ्या संग. लहान आहे व पण कळतं की कसं आहे त्यांचं पण काय नाही बरं का, त्या पण आजारी आहे त्या, त्यामुळं पण त्यांची कंडिशन तशी होत असली तर आपल्याला का तर काय माहीत आहे. पण त्याचं रिझन अजून मला पण कळलं नाही. बघायचं कसं आहे काय. ताई बोलत्या राहिल्या ना आम्हाला पण भारी वाटतं व. आम्हाला पण समजून घेणारं, समजून सांगणारं पण त्याच आहे त्या, कारण आमच्यात म्हणावं असं मोठं कोणच नाही बघा. त्याच मोठे त्या, त्यांनीच आम्हाला सावरायचं, बोलायचं, चुकली तिथं चुकलंय म्हणून सांगायचं. म्हणून ह्या अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं ठेवतो. म्हणून तर एवढा घोटाळा होतोय बघा. मग त्यांनी बोलावं ती असं वाटतं. मी तर त्यांना म्हणणारच आहे, का होत आहे तुम्ही गप गप आहे. बघू आपण त्याच्यावर त्या काय म्हणते त्या काय नाही.